दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
1 मे महाराष्ट्र दिन तथा कामगार दिवस म्हणून सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येतो. याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते police मुख्यालय येथील मैदानात ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. तसेच मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी पत्रकारांशी संवाद साधलाय. राज्यामध्ये महायुतीच्या 42 जागा निवडून येतील. तसेच 2 टप्प्यात मतदान पूर्ण झाले असून तिसऱ्या टप्प्याचे मतदान लवकरच पार पडणार आहे. त्यामुळे महायुतीसाठी सर्वच ठिकाणी अनुकूल परिस्थिती असल्यामुळे आम्ही यंदा 42हून अधिक जागा नक्कीच निवडून आणू, असा विश्वास मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केलाय.
आज 1 मे महाराष्ट्र दिन तसंच कामगार दिन म्हणून आपण साजरा करतो. 65वा स्थापना दिवस आज राज्याचा आपल्या ठिकाणी आहे आणि त्यानिमित्ताने सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.
भाऊ, लोकसभेच्या निवडणुका आहेत, काय सांगाल, जागा किती जिंकू शकाल, काय विश्वास?
आम्ही सांगितलं 42+ आम्ही जाऊ, 42, 43, 44 आश्चर्यकारक निकाल यावेळेला राज्यामध्ये या ठिकाणी लागणार आहे. 2 टप्पे झालेले आहेत, तिसऱ्या टप्प्यात आपण आहोत आणि मला असं वाटतं सगळीकडे अनुकूल परिस्थिती आहे. लोकांचा विश्वास माननीय मोदीजींवर आहे. मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे आणि म्हणून सर्वच मतदार मतदान करण्यासाठी उत्सुक आहेत. आणि आपण बघाल, कोणाला काही म्हणू द्या, काही सांगू द्या, पण तो निकाल अतिशय अनुकूल लागणार आहे. आमची महायुती येत्या 42+ या जागा या ठिकाणी राज्यामध्ये निवडून येतील.
दरम्यान नुसतं तोंडाच्या वाफा सोडायच्या, कुठेही महत्त्वाचं बोलायचं नाही, त्यांच्याकडे आता बोलायला काही नाही म्हणून मुद्दाम उद्धव ठाकरे भाजपवर टीका करीत आहे, असा टोला देखील त्यांनी यावेळी उद्धव ठाकरे यांना लगावलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.